पडल्यात आणि साईज पण मोठी आहे. हो. एक नंबर कडक कोलंबी,
पोचा बघू शकता तुम्ही,
मस्त साईज आहे पोचाची, एकदम फ्रेश कोलंबी आहे ही बघा. हे टाकून बादलीमध्ये त्यामुळे ती चांगली राहते कोलंबी ही बघा.
आणि आपल्या भावाची तर आता फुल मेहनत चालू आहे. युट्यूब चॅनलसाठी जाम मेहनत घेतोय, सगळीकडे फिरतोय तो, कॉलेज पण त्याच्यावरनं करतोय आणि जाम मेहनत घेतोय, कुठे कुठे जातोय व्हिडिओ करायसाठी. त्याच्या मेहनतीला आता यश नक्कीच मिळेल. हळूहळू अजून पुढे पुढे चाललेला आहे. असाच सपोर्ट असू द्या, तुमचा सपोर्ट आहे म्हणून तो आहे, असाच सपोर्ट राहू द्या आणि अजून पुढे जाऊ द्या.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. तर मी आतिश पाटील तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ आहे म्हणजे आपल्या उघडीवर बोस्की लावलेली आहे आणि बोस्कीला किती कोलंब्या पडतात त्या आपण आज बघायला जाऊ. आणि बोस्कीचा लिलाव तो पण तुम्हाला बघायला भेटेल कितीला झालेला. म्हणजे बोस्कीचा प्रत्येक वर्षाला लिलाव होतो आमच्या गावात. तर बघू, जाऊया आता आपण डायरेक्ट आपल्या स्पॉटवर जिथे आपली बोस्की आहे आणि ती काका गेलेले आहेत म्हणजे बोस्कीचे मालक. तर आता आपण जाऊया. आणि जर चॅनलवर नवीन असाल आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आणि आपल्यासोबत आहे आज कल्पेश पाटील, कल्पेश पाटील पण आहे आपल्यासोबत. तर जाऊया आपण डायरेक्ट आपल्या उघडीवर, बघूया आजला आपल्याला किती कोलंब्या भेटतात. चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय सरळ आपल्या उघडीवर चालतोय. चिखल पण भरपूर आहे मित्रांनो बांधावर, जाऊया. पाऊस पण आला मित्रांनो, छत्री पण नाही आणली, तर प्रॉब्लेमच होईल मोठा. बघूया पाऊस जातोय काय, जाईल पाऊस असं वाटतंय कारण ढग पूर्ण साफ आहेत. चला जाऊया. तर मित्रांनो, लोकेशनवर पोहोचलो आपण. बघा लोकेशन, आणि बघा काका पण आहेत पुढे समोर बसलेले शेडमध्ये. तर ही आपली उघड आहे. हे बघा लोकेशन आपली बोस्कीची आणि ही बोस्की काकांची. ही बघा पूर्ण अशी लावलेली आहे पूर्ण. इकडपर्यंत बोस्की आहे आणि ही रश्शी ठेवली आहे. तिकडून खेचून खेचून आपण झोला घ्यायचा. तुम्हाला बघायला भेटेल, दाखवतो तुम्हाला कसं खेचतात आणि कशा कोलंब्या भेटतात मस्त. तर बोस्की उचलतोय पहिलीच, बघा. आणि काका उचलतात बोस्की पहिलीच. अगोदर भेटलेले आहेत कोलंब्या थोड्याफार. तर बघूया पहिला आपण झोला बघूया, त्यानंतर कोलंब्या दाखवतो तुम्हाला.
कोलबी ना
काल जास्त भेटलेलं काय?
काल भेटलेलं सकाळी, सकाळी पण काय एवढे जमते मग अर्धा पाऊण किलो सकाळी.
या बघा आता
आला.
पाल्यामध्ये आहेत कोलंब्या. या बघा
बऱ्यापैकी.
मस्त बऱ्यापैकी आहेत कोलंब्या. तर ते साफ करून घेऊया पहिले. या बघा ऑलरेडी भेटलेले आहेत कोलंब्या बऱ्याच. ह्या बघा या साफ करूया आणि याच्यामध्ये ठेवूया. हे बघा कोलंबी बघा, साईज पण मोठी आहे कोलंबीची. हे बघा कोलंबीची साईज पण मस्त आहे.
पाऊस आला पाऊस.
कल्पेश साफ करतोय कोलंब्या. हे बघा पाला पण आहे भरपूर आणि कोलंब्या पण मस्त आहे.
पहिले झोल्याला लगेच उलट्या दिसतात हो.
पहिले झालं का?
हा
कारण का त्या जास्त ठेवणार ना, मग पहिले झोल्याला जास्त पडतात, नंतर मग कमी पडतात.
हा हा हे बघा कोलंब्या आणि कोलंबीची साईज पण मस्त आहे. हे बघा कोलंबीची साईज भारी आहे. झिल्ली कोलंबी मित्रांनो खायला भारीच लागते माहिती आहे. तर भरपूर व्हिडिओ इंस्टाला पण टाकल्यात, यूट्यूबला पण टाकल्यात. भरपूर जणांची मागणी आहे झिल्ली कोलंबीसाठी. ह्या बघा बऱ्याच आल्यात, काल जास्त भेटलेल्या आजपेक्षा. तर बघूया अजून झोल्यांना किती भेटतात आपल्याला. पाऊस पण आलाय बघा. ही बघा साईज कोलंबी. या बघा मित्रांनो कोलंब्या एकदम फ्रेश झिले कोलंबी, पॉवरफुल.
काय खरबी पण आहे.
खरबी पण भेटली बघा. खरबी फ्राय करून खायला एक नंबर. ठेवून घे,
साईज छोटी आहे पण मित्रांनो बघू शकताय, ही आपली साधी कोलंबी आणि त्या कोलंबीचाच प्रकार आहे
एक नंबर. काय आहे प्रकार?
पोचा कोलंबी, याला पोचा बोलतात.
पोचा कोलंबी ठेवून घे चल.
त्या दिवशी कसं बोललो
मित्रांनो हे बघा पोचे,
दिले असेल त्याला 5-10 किलो. संध्याकाळची दोन कुठे कोलबी पडतच पडतंय.
मस्त पोचांची पण साईज आहे. ठेव. मित्रांनो दुसरा झोला घेता, बघूया या झोलेला किती कोलंबे पडल्यात. या झोलेला थोड्या जास्त वाटतात मागच्या झोल्यापेक्षा. ठेव आका ठेव.
या बघा मस्त, मागच्या झोल्यापेक्षा जास्त आहेत मित्रांनो कोलंबी. हे बघा, आणि साईज पण मोठी आहे, पाला पण भरपूर येते.
साईज पण टाईट.
हे बघा बघा यावर्षी उघड कितीला घेतली, लिलाव कितीला आला? हा 10,000 लिलाव झाला या वर्षीचा उघडीचा. हे बघा आता कोलंबी साफ करून घेऊया आपण.
मस्त साफ करून घ्यायचं.
हे बघा पाला पण भरपूर आहे, पण मित्रांनो पाल्याचा पण फायदा आहे, कारण एवढा स्पीड आहे ना पाण्याला की ती कोलंबी तुटून जाते. म्हणजे स्पीड त्या वेगामुळे पाण्याच्या ती कोलंबी तुटून जाते, त्यामुळे पाल्यामुळे ती चांगली राहते कोलंबी. बघा कल्पेशाने मी साफ करतोय. नको कोलंबी फ्रेश एकदम जिवंत. कल्पेश पाटील करते साफ. कल्पेश कशा वाटतं ना आजच्या कोलंब्या तुला?
आपल्याला कोलब्यांचं तर माहितीच आहे.
कोलंबीची एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेली कल्पेशनी, तुम्ही बघू शकता आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन,
रायगडची टायगर कोलंबी
म्हणजे कोलंबी अशी शॉर्ट व्हिडिओ आहे यूट्यूबमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आज ही बादली भरल्याशिवाय काय जाणार नाही, बादली भरेल लवकरच आपली.
बघून घेऊया.
आता अर्धी होत आली जवळजवळ बादली.
साईज तर टाईटच साईज आहे.
कोलंबी भारी साईज आहे. बघा कोलंब्या, बघा मोठी टायगर कोलंबी, रायगडची टायगर आहे.
त्याच्यामुळे रायगडची टायगर आहे.
मित्रांनो कल्पेश पाटील आपल्यासाठी काय बोलते बघूया, कारण त्याच्या जुन्या आठवण आहेत या साईडच्या.
मित्रांनो, तुम्ही इकडचा हा लोकेशन बघू शकता. सध्या इकडं जाम गवत झालेलं आहे. आपल्या इथं पगोल्या टाकायची, आपली सगळी इकडची पगोल्या टाकायची जागा. चिंबोड्या आपल्या इकडेच मिळतात. त्याला काकोलाचा बांधही बोलतात, आपले नसतानाचा बांध. इथून सुरू होता असा
म्हणजे या साईडला जास्त चिंबोरी भेटत असं बोलतोय तो, आणि त्याची ती फेवरेट लोकेशन आहे.
चिंबोड्याचे रोप इकडेच. आणि तिकडे एक आहे टास, ती भेंडीची टास आहे. तिथे तर राडा राडा म्हणजे फुल राडा केलेला आहे चिंबोड्याने. अशी समोर दिसायची, चालत जाताना पाण्यावर वरती यायची, एवढी चिंबोडी भेटतात या झोपडीच्या त्या साईडला फुल चिंबोडी.
ती झोपडी आहे त्या साईडला, कारण हा बांध फुटलेला तेव्हा भरपूर चिंबोरी होती,
पावसाचा सीझन गेला ना ते आपल्या उन्हाळ्यात बघायला मिळेलच परत कशी चिंबोडी आहेत ते तिकडे.
तेव्हा आपण व्हिडिओ बनवू मग.
व्हिडिओ नक्कीच व्हिडिओ बनवायलाच पाहिजे. आता तर आमचा आतिश भाऊ फेमस होत चाललाय. आत्ताच आमचे 4K subscribe पूर्ण होत आलेले आहे. आपल्या भावाची तर आता फुल मेहनत चालू आहे. युट्यूब चॅनलसाठी जाम मेहनत घेतोय, सगळीकडे फिरतोय तो, कॉलेज पण त्याचा पूर्ण करतोय आणि जाम मेहनत घेतोय. कुठे कुठे जातोय व्हिडिओ करायसाठी. त्याच्या मेहनतीला आता यश नक्कीच मिळेल. हळूहळू अजून पुढे पुढे चाललेला आहे. असाच सपोर्ट असू द्या, तुमचा सपोर्ट आहे म्हणून तो आहे. असाच सपोर्ट राहू द्या आणि अजून पुढे जाऊ द्या.
धन्यवाद बोलतो कल्पेशला, कारण कल्पेशने आज माझ्यासाठी 2 ते 4 शब्द बोलले, मला पण बरा वाटला मित्रांनो. आणि मित्रांनो आता आपण यूट्यूब चॅनल चालू केला आहे, तो आपण पूर्ण करणारच मित्रांनो, कारण मेहनत तर आपली चालूच आहे. त्यामुळे आता यूट्यूब चॅनल बंद करणार नाही. आता जवळजवळ मधील आपला 6 महिने यूट्यूब चॅनल बंद होता, तर मित्रांनो थोडे प्रॉब्लेम्स पण होते, त्यामुळे बंद होता 6 महिने आपला यूट्यूब चॅनल, पण यापुढे कंटिन्यू असणार आपला चालू. तर मित्रांनो आपली ही लोकेशन आहे, या लोकेशनवर आपण भरपूर fishing करतो मित्रांनो. कोलंबी भेटते, चिंबोरी भेटतात आणि मित्रांनो निवट्यांची म्हणजे निवट्यांची पण आपण fishing केली होती, जी जालाने आपण निवटे पकडल्या होत्या त्या पण आपल्या याच लोकेशनला पकडल्या होत्या.
ही सर्व आपली निवट्यांची लोकेशन होती. आता तिकडे गवत झालेलं आहे म्हणून ती दिसत नाही.
मित्रांनो आपण या लोकेशनवर आपण जेव्हा आपला ऊन पडेल जास्त आणि जो पाणी जाईल, आपला जोराचा पाणी जाईल, म्हणजे आपल्या उधाणाचं पाणी जाईल, तेव्हा आपल्याला निवट्या भेटतील. म्हणजे उन्हामध्ये सध्या आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे सध्या निवट्यांची पण संख्या कमी आहे. तर मित्रांनो आता आलोय त्या कामाला आपण जाऊया. तर आपले 2 झोले झालेत आणि मस्त कोलंब्या भेटल्यात. चला जाऊया आपण. आणि आता मित्रांनो तिसरा झोला पण आपण घेतोय, कारण काकाने 1-2 झोले ऑलरेडी घेतलेले होते. तर तिसरा झोला आपण हा शेवटचा झोला घेऊया आणि आपण जाऊया घरी. चला आता जाऊया, बघूया किती आहे. तर मित्रांनो आता तिसरा झोला घेते पुन्हा एकदा आपण, बघूया या झोल्याला किती भेटतात. बघूया आता या झोल्याला किती भेटतात कोलंब्या. जाऊया बघूया. हा बघा
हा कोलबीची साईज मात्र आणि पोचा आलेला आहे बघा मित्रांनो.
कोलंबी, हा बघा पोचा,
पोचा बघू शकता तुम्ही,
मस्त साईज आहे पोचाची, एक नंबर
मोठी साईज आहे पोचाची. आतापर्यंत सगळ्यात मोठा पोचा आहे आतापर्यंत.
मस्त. आणि कोलंब्या पण मस्त आल्यात या झोल्याला, त्या बघू शकता कोलंब्या
साईज वाल्यामध्ये दिसून नाही, सेम कोलब्यांचा कलर तोच.
आणि पाल्याचं पण सेम आहे. चला आता साफ करून घेऊया आपण.
साफ करून घ्या ते.
हे बघा मित्रांनो, झोपडी पण मस्त केली आहे काकांनी, कारण काकांना इथे बराच वेळ राहायला लागते, त्यामुळं झोपडी केलेली आहे उघडीवर. हे बघा, ही बघा बादली कोलंब्यांची. याच्यात आता मग ठेवूया साफ करून. हा बघा चिमणा छोटा.
सोडूया याला, याला बघ सोडूया.
हे बघा कोलंब्या मस्त आल्या त्या बघा.
होची बरं चालू आहे.
पोचे पण भरपूर आले ते बघा. पहिलेच दोन भेटले इथेच, अजून भेटतील मित्रांनो. या बघा अर्ध्या झाल्यात आपल्या साफ करून. आणि कोलंबीची साईज पण मस्त आहे मित्रांनो, एकदम फ्रेश कोलंबी आहे ही बघा. हे टाकून बादलीमध्ये या बघा कोलंब्या. मित्रांनो आपण आता जाऊ घरी, आता थोडे लेट येतील आणि आपल्याला पण बाहेर जायचं आहे, त्यामुळे आपण जाऊ आता. हा बघा पोचा, बघा पोचाची साईज काय आहे, पॉवरफुल. हा बघा, हे बघा अजून बऱ्याच साफ करायचे आहेत. हे बघा याच्यात बऱ्याच आहेत पाल्यामध्ये. मित्रांनो व्हिडिओमध्ये थोडी कोलंबीची साईज छोटी वाटते, पण समोरासमोर मस्त आहे साईज. हे बघा, बघू शकता, एकदम कडक साईज आहे, ओके मध्ये. वरती थांब. हे बघा टाक. अजून असतील याच्या खाली मित्रांनो. बारीक कोलंब्या घेत नाही आम्ही, कारण त्याच कोलंब्या आपल्यालाच भेटतील सोडल्या तर, त्यामुळे घेत नाही. त्या कोलंब्या आपल्यालाच भेटणार आहेत मित्रांनो मोठ्या होऊन पण, त्यामुळे त्या काय सोडून द्यायच्या आपण. त्या बघा भरपूर बारीक कोलंब्या आहेत. त्या बघा मित्रांनो कोलंब्या फ्रेश फ्रेश आहे एकदम कोलंबी. त्या बघा, एक नंबर कडक कोलंबी, जिवंत आहे एकदम फ्रेश, टायगर साईजची कोलंबी.
टायगर साईज.
तर मित्रांनो आता आम्ही घरी जायला निघालोय, कारण थोडा घरी पण काम आहे आणि बाहेर जायचं आहे, त्यामुळे जाऊया घरी. चला. आणि कल्पेशनी आज गाणी नाही घेतला, खास करून कोलंबीचा गाणी घेतलेला त्यांनी शॉर्ट व्हिडिओमध्ये, आज घेतला नाही त्यांनी. कोलंबी पकडायला आलो आणि भरपूर दिवसानंतर कल्पेश आला आपल्यासोबत, कारण तो पण कामात असतो, त्यामुळे काही त्याला यायला भेटला नाही. आणि तो पण बरेच दिवसातून खाडीमध्ये आला आहे. तर जाऊया आता, व्हिडिओ एंड करूया आपण आता. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर आपण छोटीशी व्हिडिओ केली, तर आपल्याला पण थोडा काम आहे, बाहेर जायचं आहे, त्यामुळे ही आलो आणि छोटी व्हिडिओ केली तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न.
तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडली असली तर लाईक करा नक्की. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो, अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण. आता पुढची व्हिडिओ आपली कुठली असेल आता आपण थोडा विचार करू, त्यानंतर आपण ठरवू. ठीक आहे, चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.